शैतान नंतर हॉरर चित्रपट आला तो म्हणजे मुंजा आणि मराठीत आला तो alyad palyad. हा गौरव मोरे आणि मकरंद देशपांडे यांचा चित्रपट आहे. संदीप पाठक हे या चित्रपटामध्ये आहेत. या चित्रपटाने एक भुताटकीचा वेगळाच असा सेटअप लावून दिला मराठीमध्ये आणि चांगला चाललाही हा चित्रपट. अजूनही चालला अशी अपेक्षा आपल्याला आहे, कारण चित्रपटाला भरपूर असे मराठी प्रेक्षक प्रतिसाद देत आहेत. चित्रपटामध्ये चित्रपट हा हॉरर कॉमेडी असला तरी कॉमेडीकडे जास्त झुकलेला चित्रपट आहे आणि कॉमेडी बघायलाही इथे मज्जा येते. काही काही जणांना चित्रपट हा थोडा अपसेट वाटला, पण चित्रपट वन टाइम वॉचिंगच आहे आणि या चित्रपटाला मराठी प्रेक्षकांनी तितकाच प्रतिसाद दिला पाहिजे, कारण मराठी चित्रपट बघितले जात नाहीत, मराठी चित्रपट रटाळ असतात हे जे मराठी प्रेक्षक म्हणतात ते हा चित्रपट गेल्यानंतर हा चित्रपट बघायला गेल्यानंतर तुम्हाला ते वाटणार नाही, कारण कॉमेडी गौरव मोरेची तुम्हाला माहितीच आहे, ते टायमिंग ही तुम्हाला माहितीच आहे, ते या चित्रपटामध्ये स्पष्ट बघायला मिळतं. मला तरी हा चित्रपट वैयक्तिक आवडला, तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. या चित्रपटाचे Review तुम्ही भरपूर बघितले असेल. आज आपण बघणार आहोत या चित्रपटाने आतापर्यंत केलेली कमाई. नमस्कार, मी सागर आणि तुम्ही बघताय Sagar Hits हा चॅनल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. alyad palyad या चित्रपटाने सहा दिवसात किती कमाई केली, तर हा चित्रपट हिंदीच्या मुंजाला, चंदू चॅम्पियनना टक्कर देत भरपूर म्हणजे चांगल्या अशा पद्धतीने चांगला ट्रेंड होत आहे आणि खरंच मराठी प्रेक्षकांनी याला दाद ही तितकी दिली, त्याबद्दल खरंच मराठी प्रेक्षकांचं धन्यवाद म्हटलं तरी चालेल, कारण असंच या चित्रपटांना जे कंटेंट चांगले आहेत त्यांना प्रतिसाद दिला पाहिजे. त्याशिवाय मराठी सिनेमा हा एक वेगळ्या उंचीवर जाणार नाही. आता जे ट्रेंड वेबसाईट आहे त्यांच्या माहितीनुसार जर त्यांच्या सोर्सनुसार जर बघायला गेलं, पहिल्या दिवशी कमव कमाई केली आहे एक लाखाची, दुसऱ्या दिवशी या चित्रपटाने डबल कमाई केली म्हणजे दोन लाखाची कमाई केली आहे आणि तिसऱ्या दिवशी तब्बल सदतीस लाखाची कमाई या चित्रपटाने केली आहे. चौथ्या दिवशी चित्रपट चोवीस लाखावरती गेला, पाचव्या दिवशी परत पंधरा लाखावरती आला आहे आणि सहाव्या दिवशी पंधरा लाखावरती. म्हणजे टोटल जर या चित्रपटाचं कलेक्शन वेबसाईटच्या माहितीनुसार जर आपण बघायला गेलं तर एक पॉईंट एकवीस करोडचं कलेक्शन सहा दिवसात या चित्रपटाचं झालेलं आहे. वर्ल्ड वाईड जर कलेक्शन मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतो, वर्ल्ड वाईड जर कलेक्शन बघायला गेलं तर एक पॉईंट छत्तीस करोडचं या चित्रपटानं कमाई केलेली आहे. म्हणजे एक करोड चित्रपट पार करून गेलेला आहे तब्बल सहा दिवसात. मराठी हिंदी चित्रपट हॉररचा एक असताना मराठीनं तग धरून इतकं कमवलेलं आहे म्हणजे खरंच मोठी गोष्ट आहे. अजूनही या चित्रपट कमवू शकतोय, प्रेक्षकांचा माउथ पब्लिसिटी या चित्रपटाची भरपूर झाली आहे, पब्लिक अजूनही चित्रपटाला प्रतिसाद देत आहेत. तर बघूया आपण हा चित्रपट अजूनही किती कमवतोय, याचे अपडेट तुम्हाला मिळतच राहतील. तोपर्यंत या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून ठेवा.